महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत गेल्या काही महिन्यात मोठे बदल घडले आहेत. अपात्र महिलांकडून या योजनेचा लाभ घेतला जात असल्याचे उघडकीस आल्यानंतर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रक्रियेला अधिक कडक बनवले आहे. त्यानुसार प्रत्येक लाभार्थी महिलेला ekyc अनिवार्य करण्यात आले आहे. हे पाऊल उचलण्यामुळे फक्त पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळेल अशी अपेक्षा आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रक्रियेला पारदर्शक आणि कडक बनवण्यासाठी ई केवायसीची सक्ती केली आहे. यामुळे योजनेची विश्वासार्हता वाढेल आणि सरकारी निधीचा योग्य वापर होईल असे सरकारकडून सांगण्यात आले आहे. सरकारने नुकतीच ekyc बाबतची घोषणा केली असून पुढील दोन महिन्यात म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सर्व लाभार्थी महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. ज्या महिलांनी ekyc पूर्ण केले नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. हे पाऊल अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी उचलण्यात आले असून फक्त पात्र लाडक्या बहिणींनाच मदत मिळेल. ई केवायसीमुळे आधार कार्डची प्रमाणीकरण प्रक्रिया होईल, ज्यामुळे योजना अधिक सुरक्षित होईल. लाडकी बहीण केवायसी घोषणेनंतर मोठ्या प्रमाणात महिलांनी वेबसाईटवर ekyc करण्यासाठी गर्दी केली आहे. परिणामी साईटवर लोड वाढून एरर येत असल्याच्या तक्रारी येत आहेत. मात्र लाडक्या बहिणींनी गोंधळून जाऊ नये. केवायसीसाठी सकाळी लवकर म्हणजे पाच ते आठ वाजता किंवा रात्री उशिरा म्हणजे दहा वाजेनंतर प्रयत्न करावा, जेणेकरून ट्रॅफिक कमी असेल. तसेच ekyc पूर्वी इंटरनेट नेटवर्क चांगले असल्याची खात्री करून घ्यावी.